तर्फे प्रत्येक इच्छुक उमेदवार, जे आमच्या पक्षाचे उमेदवार आहे, प्रत्येक पक्षाचे जे पदाधिकारी आहे, ज्या ज्या प्रभागात ज्या ज्या अडचणी आहेत त्यांनी सेपरेट त्यांनी हरकती घेतलेल्या आहे आणि ते त्यांची हरकत योग्य आहे. कारण मागे ज्या 2017च्या नुसार जे जैसे थे वाढ करण्यात आले, नियमानुसार ते वाढ तसे नाही पाहिजे. जे 2011ची जनगणना ठेवण्यात आलेली आहे आणि जो 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या आहे ती तशी बरोबर आहे, परंतु 2017मध्ये जसे प्रभाग रचनाची सदस्य संख्या आहे त्यांचा आम्हाला विरोध आहे. का जिथे प्रभाग सदस्य ज्या ज्या पद्धतीने समजा आता प्रभाग 15 आणि प्रभाग 19 या प्रभागात मागच्या 2017मध्ये 3-3चा प्रभाग 3-3चा सदस्य संख्या होती, तो बदलण्यात आला पाहिजे. कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आणि नगरपालिका निवडणूक आयोगाच्या नियमानुसार म्हणजे 1949 9/3मध्ये हा सदस्य संख्या बदलणे बंधनकारक आहे. समतोल प्रतिनिधित्व होत नाही आहे, ही एक काळा म्हणजे हे गरजेचं आहे आणि त्यानुसार आम्ही ती हरकतीवर मी ठाम आहे आणि आमची हरकतीची सुनावणी आत्ता झाली आणि मी ते माझ्या हरकतीवर ठाम राहिलो. आता बघूया ही सत्ताधारी पक्षातल्या दबावाखाली काम करताय का प्रशासकीय काम करताय हे तर तुम्हाला कळलेलंच. कारण जैसे थे जो 2017च्या नियमानुसार 2000 जैसे ते प्रभाग केले हे चुकीचं ठरलेले आहे. या ठिकाणी दरवेळेस दर पंचवार्षिकला प्रभाग रचना ही बदलण्यात आली पाहिजे, कारण समतोल प्रतिनिधित्व हे राहत नाही. जर तुम्ही जसं ते जैसे ते ठेवले ते हे समतोल प्रतिनिधित्व नसल्यामुळे हा काळा कारभार हा प्रभाग रचनेचाही झालेला आहे आणि ही प्रभाग रचना सत्ताधारींच्या उपयोगी ठरणार आहे, म्हणून त्यांनी जसे ते तसे ठेवले, म्हणून यांचा आम्हाला विरोध आहे.
तुमचा आरोप आहे की निवडणूक आयोगावरच तुमचं नक्की आक्षेप आहे, काय?
हो, निवडणूक आयोगावरच आक्षेप आहे, कारण यांनी निवडणूक आयोगाची जी रचना डिक्लेअर करण्याची जी ज्याला आपण हे म्हणतो त्याची ती मुदत नगर विकासाकडे घेतलेली आहे, ती चुकीची आहे. राज्य निवडणूक आयोगानेच ती डिक्लेअर करायला पाहिजे आणि त्याच्यात नगर विकासाचा काहीच हस्तक्षेप नाही पाहिजे. या ठिकाणी खूप घोळ झालेला आहे. ज्या ऑगस्ट 2025मध्ये ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने जी आदेश दिले होते त्या आदेशाची पायमल्ली झालेली आहे, कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलेले का जैसे थे प्रभाग रचना तशी ठेवू नये, त्याच्यात बदल करण्यात यावे, परंतु या ठिकाणी यांनी जैसे ते तसेच ठेवले आणि बदल नाही केलेला आहे. परंतु हे कुठेतरी घोळ दिसतोय आणि सत्ताधारी पक्ष पूर्णपणे इन्व्हॉल्व आहे, दबावात काम करण्याचा प्रकार इथं चालू आहे आणि हे होऊ द्यायचं नाही आहे. म्हणून आम्ही हा आणि हरकतीचा मुद्दा आम्ही स्पष्ट सांगितलेला आहे का नियमानुसार आम्ही जी सांगितलेली ती नियम बघा, याच्यात पण 249 टीनुसार भारतीय संविधानानुसार आणि 9नुसार ही नियमाची पायमल्ली झाली.